हॅलो, नमस्कार. मी रेश्मा शेळके, Tuch Tujhi Olakh ह्यामध्ये तुमचे स्वागत करते आहे. हा बेटा, हां थांब मम्मा बोलते. सो मी आता आलेली आहे ऑफिसवरनं आणि मला प्रचंड अशी क्रेविंग झाली आहे की मला छान असं काहीतरी खायची फार इच्छा झाली, कारण मी ऑफिसला बसली होती ना तेव्हा दुपारी खूप मुसळधार पाऊस पडत होता आणि त्यावेळेला असं वाटत होतं की छान गरम गरम वडापाव खाऊया किंवा चिकन काहीतरी असं खाऊया की म्हणजे ते कम पावसाळ्यामध्ये ऑब्व्हियसली कोणाला चटपटीत खायला वगैरे सहजच आवडतं आणि कोणी तयार बनवून देईल तर वेगळाच आनंद असतो. पण म्हटले ठीक आहे चालेल, आता आपण म्हणजे आपल्याला खायचं आहे आणि आपल्याला वाटतं की नाही आता चांगले चांगले आपण पदार्थ बनवूया, स्वतःसाठी खायची इच्छा होते त्याच्यामुळे. आणि घरात मग नुसतं डाळ भात भाजी चपाती केली ना तर आपला ते चमचमीत पदार्थ किंवा जे असतात ना त्याच्याकडे जास्त आकर्षित होतं. मग ते बाहेरचं खाणं असू दे किंवा मग ते ओव्हर खाणं असू दे, असं बऱ्याचदा माझ्या बाबतीत होऊन जातं. त्याच्यामुळे मी प्रचंड फूडी आहे. मला नॉनव्हेज, आपले इतर वेगळे जे पदार्थ असतात ते खायला प्रचंड आवडतं. डाळ भात भाजी चपाती हे रोजच खातो, कारण ऑफिसला चपाती भाजी घेऊन जावे लागतं, घरात डाळ भात करावाच लागतो. लहान मुलं आहेत त्याला असं वेगळं वगैरे म्हणजे गोष्टी जर आपण बनवतो तर तो खात नाही, त्याला त्रास वगैरे होऊ शकतो. आणि त्याला सुरुवात तर मी करतेच थोड्या थोड्या गोष्टींची, पण लागलीच सोबत डाळ भात, पिठी भात, कढी भात, खिचडी भात किंवा इतर गोष्टी मी बऱ्याचदा घावणे वगैरे बऱ्याचदा करते, वडापाव. सो आज मला खूप करायची इच्छा झाली ती म्हणजे पावभाजी. आणि मी कशी करते तुमच्या म्हणजे बनवते माझ्या पद्धतीने, कारण माझ्या हातची पाव पावभाजी माझ्या सासरी, माझ्या माहेरी आणि आमच्या इथे कुणाचेही बड्डे असले माझ्या घरी किंवा माहेरी तर पावभाजी ही असतेच असते. आणि मी जर तिथे हजर असेल आणि मी जर बनवली नाही तर ते पॉसिबल नाही आहे. म्हणून मग मी आज तुमच्यासोबत पावभाजीची रेसिपी, आणि मी आता आठ वाजता आली आहे, तो किती भरभर आवडते, किती पटकन होते, म्हणजे असं झटपट वगैरे असा कुठला प्रकार होत नाही. पटकन असं म्हणायला गेला थोडे पेशन्स ठेवावे लागतात, थोडंसं व्यवस्थित करावं लागतं. भले आम्ही तिघं खाणार असलो तरी सगळं काम धाम झाम जे सगळं असतं ते असतंच असतं. असं नाही आहे की बाबा झटपट वगैरे होईल यातला प्रकार नसतो. सो वाटाणे प्रचंड महाग झालेत, नव्वद रुपये पाव, म्हणून मग मी सकाळी थोडेसे थोडेसे किंचित सुके वाटाणे जे होते ते भिजवून गेली होती. आणि नुकतीच मी आता आलेली आहे. आयुष माझ्या समोर खेळतोय, तो खेळतोय म्हणून मी इथली ब्लॉग स्टार्ट करूया. आणि मला अजून एक गोष्ट सांगायची आहे, ज्या खूप मला एकदा दोनदा विचारलं होतं आणि ती माझ्या समोरच आहे, ते सुद्धा मी तुम्हाला दाखवेन ते नेमकं काय आहे. चला पहिलं पावभाजी बनवूया. पाव आणलेला आहे, सगळं आणलेलं आहे, सगळं आपण तयारी करू. आणि दीपक लेट येईल, एक एक तासाने येईलच, सोबत आम्ही जेवू, त्याच्यानंतर तुम्हाला मी सांगते काय ते. सो चला. हा पाणी हवं तुला, मामाचं बोलून झालं ना तुला पाणी. हा देते बेटा देते. हे घ्या यश. वाव, आता पाणीला सुद्धा वाव. धर लाडोबा.
गेल्या रविवारी मी काहीच भाज्या आणल्या नव्हत्या, त्याच्यामुळे सोमवारी मी मार्केटमधून भाज्या आणल्या होत्या. तीन चार प्रकारच्या भाज्या होत्या. फ्लावर, कॅप्सिकम, गवार होती, भरलेलं मोठं असं वांगं होतं, कांद्याची पात होती आणि थोडंसं काकडी आणि म्हणजे सॅलडचं जे सामान असतं ते. सध्या सॅलड वगैरे मी खात नाही, पण दीपकला आवडतं, त्याच्यामुळे कधी असं वाटलं म्हणजे ते मूडवरती असतं, कधी मिळालं भाजीवाल्याकडे दिसलं आणि थोडेसे कुठे असे वीस रुपये म्हणजे शंभर नोट आपण देतो आणि त्यातल्या तीन भाज्या जर आल्या आणि दहा वीस रुपये उरले तर मी काकडी गाजर घेऊन येते. म्हणजे मी अशीच करत असते. नेहमी माझ्याकडे सॅलड असतं किंवा का काकडी गाजर असतं, अशातला भाग नसतो. जेव्हा मूडवर वाटलं की आणायचं तेव्हा आणायचं. सो वाटाणा माझ्याकडे ओले वाटाणे नव्हते, सुके वाटाणे मी सकाळीच भिजवून घेतली. असं काही प्लॅन नव्हतं की पावभाजी बनवायचं, म्हणजे खूपच इच्छा झाली होती. आणि रोज संध्याकाळी सुटली की मग दीपकला फोन करून विचारायचं काय बनवायचं, आणि त्याचं नेहमीचंच बोलणं, तुला जे जमेल तू बनव म्हणून. पण कधी कधी काय असतं ना, स्वतःच्या मनाने एखादी गोष्ट आपण बनवली आणि मग ती जर समोरच्याला आवडलं नाही तर थोडासा प्रश्न पडतो. म्हणून मग मी नेहमी त्याचा विचार करते की त्याला काय आवडतंय, काय बनवू. आणि माझं असं काही नसतं की मला जे भेटेल, जे खायला मिळेल, जे मी खाऊ शकेन किंवा जे मी बनवेन ते मी सगळं खाते, कारण कुठलीही तक्रार वगैरे ठेवत नाही. इवन रोज डाळ भात दिला किंवा रोज असं काही दिलं तरी मला चालेल. पण कधी कधी स्वतःचे चोचले पुरवण्यासाठी स्वतःला कष्ट घ्यावेच लागतात. दुसऱ्यांवरती डिपेंड होण्यापेक्षा ना स्वतःला जे आवडतं ते आपण स्वतः बनवावं, न को न कोणी आपल्याला देईल ह्याची आशा अजिबात ठेवत नाही मी. त्याच्यामुळे आज मस्त माझ्या आवडीचा बेत म्हणजे पावभाजी हेच म्हणजे मला फार आवडतं की मी प्रचंड फूडी आहे, त्याच्यामुळे मी विचार करत करत नाही की हेल्दी काय आणि अनहेल्दी काय आहे. जे मला आवडतं, जे मी बनवू शकेन. आणि शक्यतो आम्ही बाहेर जेवत नाही, बाहेर खात नाही, बाहेरचं खात नाही, खूप कमी, म्हणजे मला वाटतं वन पर्सेंट पण नसेल. त्याच्यामुळे जे काही घरात बनतं ते सगळं हेल्दी असतं. घरातली कुठलीही गोष्ट काहीही खावा तुम्ही, हेल्दी असतं, फक्त त्याचं एक लिमिट असतं. आणि मी कुठल्याही प्रकारचा डाएट वगैरे काही फॉलो करत नाही, कारण आपल्याने जमत नसतं. सकाळी साडेपाच वाजता जी उभी असते ती रात्री साडे अकरा वाजेपर्यंत अजिबात हाताला पायाला आराम नसतो. त्याच्यामुळे जे काही मी करते, माझं चालते, ऑफिसमध्ये काम करते, ब्रेन चालू असतो, त्याच्यामुळे मला वाटतं मी फिट आहे असं. आता फक्त एवढाच प्रश्न आहे की फिजिकली ना ती मी होईन. आता सध्या स्टार्ट पण केलेलं आहे थोडं. वर्षाच्या शेवटपर्यंत तुम्हाला रेश्मा ही वेगळी म्हणाली होती की बघायला मिळेल आणि ती तुम्हाला बघायला मिळेलच. सो इथे दीपक आला होता, लपाछपी खेळत होता. आयांश त्याला सो शोधत होता. माझ्या एवढ्या लक्षात नाही आलं की त्याची खालती चप्पल ठेवून तो लपलेला आहे, पण आयांशच्या मात्र लक्षात आलं की तो डॅडी डॅडी करायला लागला. नंतर मला स्वतःला क्लिक झालं की अरे हा चप्पल आहे म्हणजे दीपकच आला आहे. म्हणजे लहान मुलांचं किती माइंड शार्प असतं ना, आणि त्याला माहिती आहे घरामध्ये बेल वाजवणार कोण, मम्मा आणि डॅडी असं. त्याच्यामुळे त्याच्या ध्यानात हा बेटा ये ये. तर दीपक आलेला आहे आणि आयांशसोबत खेळतोय. तर पटकन इथे कुकरला भाजी लावून घेते. सगळ्या भाज्या ज्या धुवून घेतल्या होत्या, सगळ्या म्हणजे काही वाटाणे, फ्लावर, कॅप्सिकम, बटाटा आणि थोडीशी गाजर. त्यामध्ये हळद, मीठ आणि तिखट टाकून मी आता कुकरच्या चार ते पाच शिट्ट्या घेईन.
बऱ्याच अशा व्हिडिओमधून ना तुम्ही मला छोट्या छोट्या गोष्टी माझ्या नोटीस करत असतात. खूप काही गोष्टी माझा स्ट्रगल तुम्ही बघत असतात. ताई हे असं का, असं असं का नाही, तू एखादी गोष्ट विकत का घेत नाहीस, किंवा ही तुझ्या व्हिडिओमध्ये बऱ्याचदा दिसते. जसे माझे तुम्हाला कुर्ती दिसत असेल किंवा माझे कपडेसुद्धा रिपीट रिपीट काही गोष्टी दिसत असतील. कारण जो फॅक्ट आहे तो फॅक्ट आहे. त्याच्यामुळे ना त्यातली एकच गोष्ट मला एका ताईंनी सांगितलं की ताई तुझं जे घड्याळ आहे ना खूप छान दिसतं आणि खूप सुंदर, सोभर आणि डिसेंट दिसतं, सिम्पल दिसतं. तुझ्या वागण्यामध्ये जो सिम्पलीपणा आहे ना तो दिसून येतो. तुझ्या म्हणजे तुझं जे असण्या असण्यामध्ये जे काही गोष्टी तुझ्या दिसतात ना त्या रिअल दिसतात. तर त्याच एका घड्याळाबद्दल विचारलं होतं. तर माझ्याकडे ना असं खूप सारी अशी ना घड्याळ, वॉच वगैरे किंवा कुणी गिफ्ट दिली अशातला भाग नाही. माझ्या आयुष्यात एकच घड्याळ जे आलं आणि ते सुद्धा मी स्वतःच्या स्वकष्टाने घेतलं. आणि ते कधी घेतलं, केव्हा, किती वर्ष झाली त्याला, आणि कंटिन्युअसली माझ्या तुम्ही व्हिडिओमध्ये बघतायत ना, सो ते कोणतं घड्याळ आहे तर हे घड्याळ आहे. तुम्ही बघू शकता हे घड्याळ आहे. दोन हजार तेरामध्ये मी घेतलेलं आणि दोन हजार तेरा ते दोन हजार चोवीस म्हणजे बराच काळ आहे या गोष्टीसाठी. बारा वर्ष मी हे घड्याळ एकच वापरते. बऱ्याच जणांना कसे म्हणजे गिफ्ट म्हणा, म्हणजे बड्डेला गिफ्ट, मिस्टर म्हणजे हजबंड किंवा फ्रेंड्स, आई वडील, बहीण भाऊ, प्रत्येक काही ना काहीतरी बड्डे असेल किंवा ॲनिव्हर्सरी असेल तर असं घड्याळ वगैरे भेटून जातात. मला नाही मिळत, कारण आम्ही हजबंड वाईफ एकमेकांना ॲज अ गिफ्ट म्हणून एक सपोर्ट आमचा एकमेकांना, कारण आम्ही शून्यापासून दोघांनी उभं केलं आहे. चमच्यापासून, झाडूपासून, कपड्यापासून, बारदानापासून आम्ही आमच्या गोष्टी दोघांनी मिळून एकत्र केल्या. त्याच्यामुळे आमच्यासाठी एकमेकांना ॲज अ गिफ्ट म्हणून बड्डेला असू दे किंवा ॲनिव्हर्सरीला आमचा सपोर्ट आहे, समंजस पण आहे, अंडरस्टँडिंग आहे. त्याच्यामुळे घड्याळ हे माझं खूप दोन हजार म्हणजे मी सप्टेंबरला घेतलं होतं घेतलं होतं दोन हजार तेराला घेतलं होतं आणि माझं त्या वर्षी ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं आणि मी जॉबला लागली होती. सो त्यावेळेचं हे घड्याळ आहे आणि त्यावेळेचं हे आहे टायमॅक्सचं घड्याळ आहे, अकराशेचं घेतलेलं आहे घड्याळ आणि आता हे दोन हजार चोवीस बरोबर बारा वर्ष कंप्लीट आहेत ह्या घड्याळाला. सो हे खूप माझ्यासाठी व्हॅल्युएबल आहे, स्वतःच्या पैशाने घेतलं. आणि मला घड्याळ कलेक्शन, मला घड्याळाचं फार वेड आहे, पण मी ज्या गोष्टी माझ्याकडे आहेत त्या खूप मौल्यवान आहेत आणि त्या कशा जपून वापरायचा ह्याच्याकडेच माझं जास्त लक्ष असतो, कारण मला जास्त खरेदी करणं आणि काही गोष्टी करणं मला म्हणजे आवडत नाही आणि तेवढं आहे नाही, जे जे माझ्याकडे आहे तेवढं मी एक्सेप्ट करते आणि मला आवडतं ह्या सगळ्या गोष्टी करायला. बट जे आहे त्यात मी खूप हॅपी आहे, समाधानी आहे आणि एवढ्या गेल्या वर्षापासून मला वेळ दाखवत आहे, माझा रस्ता मला दाखवत आहे, प्रत्येक गोष्ट मला धावपळीच्या दगदगीसोबत हे माझं घड्याळ जसं मी पळत असते तसं ते पळत असतं आणि माझ्यासोबत ते कायमस्वरूपी आहे अजूनपर्यंत तरी. एखा कुठली गोष्ट परमनंट नसते, पण अजूनपर्यंत ते मला साथ देत आहे. आणि ह्याच्यामध्ये मी दोन वेळा त्याचे सेल चेंज केले. त्याचे जरा सेल खूप महाग मिळतात मध्ये, आत्ता मी सेल चेंज केले, एक मला वाटतं मे महिन्यात सेल चेंज केले आणि याचे सेल एकशे नव्वद रुपयाला मिळाला होता. सो असं करून एकंदरीत होतो. आणि बारा वर्ष म्हणजे खूप जास्तच काळ आहे <laughs> माझ्यासाठी. नाही, माझ्या गोष्टी अशा असतात की मी त्या खूप जपून वापरते, सांभाळून वापरते, कारण आपल्याला त्या आपल्यासाठी पुढे घेऊ की नाही तो नंतरचा भाग आहे, पण आपल्याला जेव्हा भेटतात त्यासाठी एकदाच भेटतात असं समजून मी गोष्टी करत असते. सो आता कुकर माझी झालेली आहे आणि चला बनवायला स्टार्ट करूया.
कुकर झाली, थंड झाली होती आणि आता इथे मी अद्रक लसूणचं आहे ते दहा बारा लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं अद्रक असं कुटून घेते आणि कांदा टोमॅटो घेतला आहे. टोमॅटो प्रचंड महाग झाला आहे त्याच्यामुळे दीड घेतला आणि आता पावभाजी करायची तर मग कांदा टोमॅटोमध्ये थोडी कंजूसगिरी करून चालणार नाही, तरी पण मी केली. जर मी करते तर नेहमीच जास्त घेते, ह्यावेळेला दीडच टोमॅटो घेतली आणि कांदाकडे कांदा जास्त जरा घेतला आहे कारण माझ्याकडे एक दीड महिन्याचा स्टॉक आहे भरून ठेवलेला. आणि ते एक मस्तपैकी असं अद्रक आणि लसणाचं ठेचून घेतलेलं आहे. बऱ्याचदा माझ्यासोबत ना ह्या गोष्टी होत असतात. जेव्हा माझं तेल संपतं ना तेव्हा मला लगेच टाकायची इच्छा होत नाही, का माहिती नाही. सकाळी संपलं होतं स्वयंपाक करताना, म्हणजे स्वयंपाकापुरतं झालं आणि नंतर विचार केला होता की मी तेव्हा करेन, पण बोलतात ना तेव्हा मी आळस केला आणि आता स्वयंपाक करायचा म्हणजे रात्रीच्या जेवणाच्या टायमाला माझी घाई गडबड झाली. ते काढा, पुन्हा त्याच्यामध्ये पिशवी नीट व्यवस्थित भरून भरा, तर हे सगळं झालं होतं. असं माझ्या बाबतीत बऱ्याचदा होऊन जातं. तर एनिवेज ठीक आहे. आता मी ते कढईमध्ये तेल घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये अद्रक लसूणचं पेस्ट केली होती दरदरीत, ती टाकली, थोडे कढीपत्ते टाकले आणि जो कांदा मी फ्राय करून सॉरी कांदा कापून घेतला होता बारीक असा, तो फ्राय करून घेते. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं आणि पाच मिनटं त्याला गरम करून ठेवलं आणि त्यानंतर जो मी टोमॅटो कापला होता तोसुद्धा छानपैकी त्याला एकत्र एकजीव करून घेते. सिम्पल सोबर रेसिपी आहे, मी त्याच्यामध्ये काही गोष्टी करत नाही, पण मला जशा आवडतात तसंच मी करत असते. आणि प्रत्येकाची रेसिपी सेम असतं, फक्त बनवण्याची पद्धत वेगळी असेल किंवा सिम्पल सोबर पटकन कसं बनवता येईल हाच प्रत्येकाचा कल असतो. आणि मी ऑफिसवरून येऊन करणार आणि असे पदार्थ, कारण खूप जणी म्हणतात की ताई सदा डाळ भात बनवताना पण आम्हाला खूप कंटाळा येतो, साहजिकच आहे, काय करणार शेवटी. पण मला मी म्हणजे अशा मी क मी स्वतःच्या मनाशी सगळ्या गोष्टी ठरवून ठेवते की मला करायचं आहे, मला खायचं आहे, ही माझी जबाबदारी, हे रो रोज म्हणजे एकदा करायचं नाही, मला हे रोजच करायचं आहे. त्याच्यामुळे मी मनामध्ये ती निगेटिव्ह एनर्जी का करू की बाबा मला कंटाळा येतो आहे, मला कोण करून देत नाही आहे किंवा मला रोज रोज तेच तेच मी का करू, असं नाही. मी ते डोक्यामध्ये फिट करून ठेवलं आहे की हे माझं काम आहे, रोजचं काम आहे. जसं आपण रोज उठतो, अंघोळ करतो, खातो, रोज म्हणजे जे काय आपल्या डिसायडेड गोष्टी असतात ना, तसं हे माझं डिसायडेड गोष्टी आहेत की हे रोजच माझं काम आहे. त्याच्यामुळे काय होतं ना की आपल्यामध्ये ते दुसऱ्यांवर ते डिपेंड राहण्याची जी ही असते ना, म्हणजे आपल्या डोक्यातून ते कायमचं निघून जातं आणि माझं तसंच होत असतं. सो मी अशा पद्धतीनेच घरचं काम करते, तेव्हा जाऊन मी कुठेतरी बोलतात ना मला तो कंटाळा येत नाही किंवा चिडचिड अजिबात येत नाही. त्यामुळे सो इथे मी भाजीला मस्त फोडणी टाकली होती, हळद, तिखट, मीठ, पावभाजी मसाला, घरातला मसाला टाकून छान ते शिजून घेतलं. आयांशसाठी वेगळं केलं, कारण पावभाजी थोडीशी आम्हाला झणझणीतच लागते. दीपक आल्याला मला बोलावता, रेश्मा मस्त असं झणझणीत बनव म्हणून. सो आयांशसाठी मी एका साईडला काढून ठेवली होती आणि आता मस्त त्याचीसुद्धा झाली होती आणि आमचीसुद्धा मस्त झाली होती. पावभाजी करायला जास्त वेळ लागत नाही, फक्त मसाला शिजला की त्याच्यामध्ये मी भाजी टाकली आणि ते छान दहा ते पंधरा मिनटं त्याला मी हा स्लो गॅसवरती उकळी दिली होती. आणि बोलता बोलता माझी पावभाजीसुद्धा झाली होती. येताना मी पाव आणले होते, आमच्या आजूबाजूला भेटत नाही, बेकरी आहे जिथे मी म्हणजे प्रॉपर मार्केट आहे तिथे छान बेकरी आहे, तर तिथेच मी आणते. आणि बाकीचे ना मी बटर वगैरे लावून घेते. आयुषला मी थोडंसं तुपामध्ये पाव शेकून ते देते, कारण आता ना आयांश माझा दूध वगैरे प्यायला लागलेला आहे. तो रोज स्कूलला वगैरे जातो, त्याच्यामुळे बऱ्याच साऱ्या ॲक्टिव्हिटी होतात. त्यामुळे मग असं वाटतं की मुलांमध्ये तेवढी एनर्जी पाहिजे, तेव्हा तो नाटकी करायचा दूध वगैरे पिताना. पण आता ती रोजचं सगळं झाल्याच्यानंतर त्याला कंपल्सरी दूध देणं, अर्धा ग्लास का असू दे दूध देणं हे फिक्स झालं आहे. काही गोष्टींची सवय नव्हती पण ती सवय लागते आहे. कालांतराने आपल्याला गोष्टी बदलत असतात ना, तेव्हा त्या सवयी लावून घ्याव्या लागतात. त्याच्यामुळे मग त्याचं म्हणजे म्हणून मला कामाला काम करताना कंटाळा येत नाही. सो आता इथे मी बटर लावून मी सगळे पाव आहेत शेकून घेते. आयन्सचा पण मी सगळं तयारी करून ठेवलेली होती. दीपक तिथे त्याला बघतोय, खेळवतोय. आम्ही दोघांनी एकमेकांची कामं अशी वाटून घेतलेली आहे. मी किचनकडे बघणार तर तू आयन्सकडे बघणार. जेव्हा तो घरी असतो तेव्हाच पॉसिबल आहे, नाहीतर नाही. तोही ड्युटी करून लांब म्हणजे खूपच दोन तास ट्रॅव्हल करून येतो, त्या ट्रॅव्हलमध्येच माणूस थकून जातो. सो फायनली आयांशचं झालेलं आहे जेवण. आणि इथे ना मला हे आयांशसाठी सुखा खाऊ जो संध्याकाळचा त्याला लागतो. आणि मी जेव्हा मार्केटमध्ये घेत होती स्नॅक्समध्ये बरंच आहे बघा, माझ्या डब्यामध्ये बरंच आहे, तरी पण मला ना हे का लाडू दिसले जे आमची आजी आम्हाला ना गावी गेले की आणायची. जेवण पण आवरलं होतं आणि नंतर थोड्या टायमाने आम्ही दोघं एकत्र जेवून घेऊ. माझा मार्कशीटचा व्हिडिओ खूप जणींना आवडला, खूप खूप thank you तुमचा मनापासून. आता व्हिडिओ इथेच एंड करते. कोणीही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.